अवैध गुटखा विकणाऱ्यांवर छापासत्र सुरू. उंब्रज पोलीस व अन्न औषध प्रशासनाची संयुक्त कारवाई. हजारो रुपयांचा गुटखा जप्त. गुटख्यावर बंदी असतानाही चोरून गुटखा विकणाऱ्या पानटपऱ्यांवर उंब्रज पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाने संयुक्त छापासत्र सुरू केले. टपऱ्यांमधून गुटख्याचा अवैध साठा हस्तगत करण्यात आला असून पोलिसांकडून अजूनही छापासत्र सुरूच आहे. उंब्रज परिसरात या केलेल्या कारवाईने अवैध व्यावसायिकांना चांगलाच दणका बसला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, अन्न सुरक्षा अधिकारी वंदना रूपनवर यांनी अचानक कारवाईच्या सूचना देत एकाच वेळी तीन पान टपऱ्यांवर कारवाई केली. राहुल पान शॉप, एके पान शॉप, सिद्धिविनायक पान शॉप या पानटपऱ्यांमधून हजारोंचा गुटख्यांचा साठा हस्तगत करण्यात आला. यापुढेही उंब्रज परिसरात अवैध गुटख्याची विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचे रवींद्र भोरे यांनी सांगितले. यानुसार पोलिसांकडून अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या नाड्या आवळण्याचे काम सुरू झाले आहे. कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.